नमस्कार मंडळी, आंब्याचा सीझन संपायच्या आधी हे इझी मँगो कस्टर्ड पुडिंग एकदा नक्की करून बघा आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मँगो पुडिंग बनवण्यासाठी इथे मी एक आंबा घेऊन त्याची साल काढून त्याचे मीडियम अशा साईजचे तुकडे केलेले आहेत. मंडळी, आपल्याला एकदम मोठे किंवा अगदी बारीक बारीक तुकडे असे नाही करायचे आहेत. इथे मी एक रसाळ असा हापूस आंबा घेतलेला आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये मी कस्टर्ड पावडर टाकली आहे. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे आणि गुठळ्या पूर्णपणे मोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे वापरलेला कप हा माझा 250 ml चा आहे, त्यामुळे मी दोनदा दूध घेतलेलं आहे. आणि एक छोटीशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं कस्टर्ड पावडरचं मिल्क थोडं थोडं करून ऍड करायचं आणि सतत ढवळत राहायचं. कंटिन्यू हे दूध आपल्याला ढवळायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही आणि त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. नंतर ढवळल्यानंतर थोडी त्याला उकळी आल्यानंतर थोडंसं ते घट्टसर होईल आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1/3 कप एवढं मिल्कमेड टाकायचं आहे. 1/3 पण मी टाकलं नाहीये, त्यातलं मी साधारण 1 टेबल स्पून हे बाजूला ठेवलेलं आहे आणि नंतर व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी चेक केलंय. थोडंसं घट्टसर झाल्यानंतर मी गॅस बंद केलं आणि दूध हे थंड करायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत दूध आपलं थंड होत आहे तोपर्यंत आपण थंडगार असं अर्धा कप व्हिप्ड क्रीम घ्यायचं आहे. व्हिप्ड क्रीम हे थंड असणं फार गरजेचं आहे. त्यानंतर ते आपण फेटून घ्यायचं. साधारण 80% व्हिप्ड क्रीम हे फेटून घ्यायचं. फेटलेल्या ह्या व्हिप्ड क्रीम मध्ये आपण जे बाजूला ठेवलेलं 1 टेबलस्पून एवढं मिल्कमेड ऍड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. इथे आपल्याला पुन्हा फेटायचं नाहीये, थोडंसं मिक्स करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिप्ड क्रीमची कन्सिस्टन्सी बघू शकता. त्यानंतर आपलं दूध हे थंड झालेलं आहे. नंतर या थंड झालेल्या दुधामध्ये आपण मँगो पल्प ऍड करत आहोत. मँगो पल्पमध्ये इथे मी साखर ऍड केलेली नाही आहे, कारण मँगोच खूप गोड होते. त्यानंतर व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपलं हे कस्टर्ड मिल्क रेडी आहे. ज्यामध्ये पुडिंग सेट करणार ते भांडं घेऊन त्यात ब्रेडचे त्या भांड्याच्या आकाराचे तुकडे ऍडजस्ट करून घ्यायचे. इथे मी ब्रेडच्या कडा काढून घेतलेले आहेत. नंतर ब्रेडवर तयार मँगो कस्टर्ड मिल्क टाकायचं, त्यावर थोडंसं मँगो पल्प, नंतर मँगोचे बारीक तुकडे आणि पुन्हा ब्रेड ऍडजस्ट करून घ्यायचं. मँगो कस्टर्ड मिल्क टाकून त्यावर फेटलेले व्हिप्ड क्रीमचा व्यवस्थित एक लेअर देऊन त्यावर मँगो पल्पने छान डेकोरेट करायचं. डेझर्ट अजून छान दिसायला मँगोचे पीसेस आणि पिस्त्याचे काप टाकायचे आणि फ्रीजमध्ये साधारण 3 ते 4 तास सेट करायला ठेवायचं. सेट करून झाल्यानंतर डेझर्ट कट करतानाच तुम्हाला इथे दिसत असेल की किती इझिली कट होतोय, म्हणजेच आपलं ब्रेड खूप छान प्रकारे सोक झालेला आहे. तर अशा प्रकारे आपलं थंडगार असं मँगो कस्टर्ड ब्रेड पुडिंग तयार आहे. सगळं प्रमाण आणि साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि मंडळी, तुमचं काही सजेशन असेल आणि अजून कोणत्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला आवडतील ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.